व्हिजन इचलकरंजी या सामाजिक संस्थेच्या वतीनं दिवाळीच्या पार्श्वभूमीवर दोन दिवस राबवलेल्या माणुसकीची भिंत या उपक्रमाला उत्तम प्रतिसाद लाभला. नागरिकांनी तब्बल दहा टन कपड्यांचं दान करून माणुसकीचा संदेश दिला.
इचलकरंजीतील व्हिजन इचलकरंजी ही सामाजिक संस्था विविध उपक्रम राबवते. त्याचाच एक भाग म्हणून दरवर्षी दिवाळीत गोरगरीब गरजूंसाठी माणुसकीची भिंत हा उपक्रम राबवला जातो. दरवर्षी या उपक्रमाला नागरिकांचा प्रतिसाद वाढतोय. यावर्षी या उपक्रमाचं नववं वर्ष होतं. व्यंकटराव हायस्कूल समोर दोन दिवस राबवलेल्या उपक्रमात नागरिकांनी जुन्या नव्या कपड्यांसह खेळणी, भांडी, धान्य आणि घरगुती वस्तू दान करण्यासाठी गर्दी केली होती. नको असेल ते द्या, हवं असेल ते घ्या या मानवतेच्या संदेशाला नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. अनेकांनी नवीन कपडे दान करत समाजातील गरजूंसाठी आनंदाची दिवाळी उजळवली. यावर्षी या उपक्रमात दहा टनाहून अधिक कपडे जमा होऊन दातृत्वाचा नवा विक्रम प्रस्थापित झालाय. या उपक्रमात जमा झालेले कपडे, वस्तू यांपैकी काही साहित्य Kolhapur आतील एकटी या संस्थेला सुपूर्द केलं असून उर्वरित वस्तू गरजूंना वाटप करण्यात आल्या. या कार्यात व्हिजन इचलकरंजीचे अध्यक्ष कौशिक मराठे, महावीर भन्साळी, अमित कुंभार, इराण्णा सिंहासने, सुधीर सादळे, राजेश व्यास, विशाल माळी, रमेश धोत्रे, सचिन कांबळे, प्रमोद सपाटे यांच्यासह संस्थेचे सदस्य सहभागी झाले होते.